तर मंडळी पाहू शकता एक एक्सप्रेस गेली, ती आपटा क्रॉस झाली असेल, ही दुसरी एक्सप्रेस सावंतवाडी येते.
आज मला तो आधार लॉग ना, आधार लॉग ना, RR Mhatre.
हा RR Mhatre. हां
तो ओळखलं ना तरी.
नमस्कार मित्रांनो, तर सध्या पेन स्टेशनला ॲक्च्युली आलो होतो रत्नागिरी दिवाने जायला, पण ही बघा ही अचानक एक ट्रेन दिसली. हे कुठल्या मित्रा ट्रेन ही? कुठली ट्रेन?
ये पनवेल खेड़ है कुछ.
khed Panvel. मित्रांनो बघा पूर्ण खाली ट्रेन आहे. आलेली आहे पेन स्टेशनला रत्नागिरी, म्हणजे रत्नागिरी दिवाची वाट बघत होतो. एवढं इंडिकेटर बघितला, रत्नागिरी दिवा कासूल आहे, त्यामुळे विचार केला की जाऊया, भेटेल आपल्याला. आणि तेवढ्यात ही ट्रेन दिसली, मला वाटलं ही एक्सप्रेस आहे कुठली, पण पेन स्टेशनला थांबलेली आहे, बहुतेक सिग्नल आहे. ट्रेनबद्दल एवढा माहीत नाही की तिचं टायमिंग आहे काय. पण खूप प्रवाशांचा म्हणजे गैरसमज होता की या ट्रेनला ही पास चालेल की नाही चालेल, कारण की स्पेशल पेन पनवेल अशी स्पेशल गणपती स्पेशल गाडी आहे, म्हणून सर्वांना भीती आहे की पास नाही चालेल तर परत उगाच पुढे पास नाही चालले आणि TCने पकडलं तर फुकट फाईन भरायला लागेल. म्हणून मी विचारलं तिथे, तर ते बोलत पास चालते, जाऊ शकता. आणि पूर्ण गाडी खाली आहे, तुम्हाला दाखवतो बघा इनसाईड पूर्ण गाडी खाली आहे. या डब्यात जेमतेम 3 ते 4 जण बसलेले आहेत बघा. आणि इथे वॉशरूम फॅसिलिटी वगैरे जबरदस्त आहे, अशी दिवा रत्नागिरीला पण नाही बघा, पाणी वगैरे एकदम पॉवरफुल. वॉशरूम पण एकदम टाकाटक चकाचक. आणि मध्ये इथे स्पेस असतो तो क्लोज केलेला आहे, म्हणजे इथून मार्ग जाण्याचा तो बंद केलेला आहे. या गाड्यांबद्दल जास्त कोणाला माहीत नाही, त्यामुळे या गाडीत जास्त प्रवास नाही. पण आता जर तुम्ही बघा रत्नागिरी दिवा गाडी जी गाडी आहे ना, फुल खचाखच भरून येणार येताना नंतर. हा पुढचा कोच जरी बघितलात ना तरी पूर्ण खाली आहे बघा, ठीक आहे, पूर्ण खाली. मित्र कुठून आलास तू? कुठून आलास? इधर भेट आहे. ट्रेन कुठून आली?
खेड.
खेडवारना. म्हणजे गणपती स्पेशल आहे की अजून किती दिवस चालेल ही गाडी तरी
नो आयडिया.
माहीत नाही?
हे गणपती स्पेशलच आहे.
ओके, म्हणजे गणपती आहे तोपर्यंत आहे. कोच खतम. एक डबा पूर्ण झाल्यानंतर क्लोज आहे. मिडलला म्हणजे असा स्पेस नाही की जिथून जाऊ शकतो, ती गॅपच नाही ठेवलेली नाही पूर्ण ट्रेन चालण्यासाठी बघा. आणि ढोलकीचा खोड आहे, ढोलकीचा खोड कसा आहे?
एक खोड.
हां
एक खोड 2500 रुपये.
2500. बना के ढोलकी बना के पूरा 4500.
4,500.
अच्छा, हे बोंगो का बोंगो?
वो वाला 2,500 का है, 2000।
2000 का. अच्छा, हो गया क्या? मतलब बिक्री हो गया क्या पेन में?
इतना नहीं हुआ, कम हुआ।
कम हुआ ना? पहले बहुत ज़्यादा होता था ना?
पहले होता था, अभी धंधा बहुत
अभी लेके किधर जा रहे हो? मतलब कुठे घेऊन चाललास?
मुंबई.
आता मुंबईला रिटर्न. भायखळा थांबली महाडपासून तरी. कासव आणि पेनला गर्दी कमी आहे ना? आता दिवा रत्नागिरीला जाम गर्दी असेल ना? रत्नागिरी दिवा याच्या मागं ती कासूला थांबलेली आहे, तिला अफाट गर्दी असेल. आणि त्याच्यापूर्वी आलेली पेनला गाडी बघा, गणपती स्पेशल ही गाडी आहे खेड CSMT, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपर्यंत जाईल. आणि प्रत्येक डबा खाली आहे, म्हणजे स्लीप करून जाऊ शकता बघा. खेड CSMT. बाबा, कसा वाटला प्रवास या गाडीचा?
काय घेऊन आम्हाला लवकर जायचं होतं, आता दुसरी गाडी आहे.
ओके, मी पेनचाच आहे.
तुम्ही कुठून आले?
डेली ती रत्नागिरी दिवा आहे ना, ती मागं आहे आणि ही गाडी पुढं काढलेली आहे. इकडचं स्लीपर म्हणजे बसायला आणि झोपायला जागा आहे. जबरदस्त अशी ट्रेन आहे. पुढच्या दिशेने म्हणजे पुढच्या दिशेने आलात ना, पूर्ण सीट भरलेले आहेत बघा. पुढच्या दिशेने गाडी भरलेली आहे, पण मागच्या दिशेने गाडी पूर्ण खाली आहे. तर मंडळी जवळजवळ 1.5 ते 2 तास झाले आहेत क्रॉसिंगलाच आहेत आम्ही, कारण की ही दुसरी गाडी येते बघा, हे एक्सप्रेस आहे कुठली तरी, हिच्यामुळे ही गाडी थांबवली. एक एक्सप्रेस गेली, ती आपटा क्रॉस झाली असेल, ही दुसरी एक्सप्रेस. जवळजवळ 1 ते 1.5 तास झाला असेल, 1 तास तर नक्कीच झाला असेल ही गाडी इथं थांबवलेली आहे. बघा, एक दुसरी एक्सप्रेस, बॅक टू बॅक 2 एक्सप्रेस गेलेले आहेत. अजून दिवा रत्नागिरी मागं आहे, रत्नागिरी दिवा मागं आहे. त्याच्यापूर्वी खेड पनवेल गाडी आहे आणि खेड पनवेल गाडीमध्ये मी आहे. बघूया ही गाडी आता सुटते का. सावंतवाडी येते.
आज मला तो RR login ना, RR login ना, RR Mhatre.
हा RR Mhatre. हा,
अरे ओळखलं ना तरी तुझ्याकडे मागेपासून बघतो तुझ्या इथे मी.
कुठला तू?
मी नागोठण्याचा, म्हणजे राहतो पेनलाच, नागोठणा गाव.
ओके, मग आता या ट्रेनने चाललास.
आता या ट्रेनने चाललो.
दिवा रत्नागिरीला गर्दी असेल ना जाम? जाम का?
जाम गर्दी, 5 दिवसाचा गणपती झाला ना.
तेच. मित्रांनो बघा, आपला सबस्क्रायबर आहे, नाव काय?
जिग्नेश घासे.
जिज्ञेश घासे.
हां, नागोठणे.
जिज्ञेश घासे, नागोठण्याचा ना? नागोठण्याचा बघा. म्हणजे मी पण रत्नागिरी दिवाने जात होतो, पण ही गाडी इथे दिसली, त्याच्यात बोलू ट्रॅव्हल करूया. बघूया किती वेळ झाला. जवळजवळ अर्धा पाऊण तास जास्त झाला. 2 एक्सप्रेस गाड्या पुढे गेलेल्या आहेत आणि अजून ही गाडी काय सुटलेली नाही. वाट बघू, सुटली तर ठीक. काय वाटतं तुला, सुटेल काय?
सुटल आता, ती एक्सप्रेस गाडी गेली ना, ती जाईल तेव्हा सुटल ना, अजून लवकर सुटली.
हा, ती गेली असेल का जित्याच्या पुढं? हां, ती जाईल तेव्हा सुटेल. तर मित्रांनो बघा, जवळजवळ 1 तास गाडी पेन स्टेशन थांबली. अगोदर कासूला थांबली, नंतर पेनला थांबली आणि 1 तासानंतर ही गाडी आता पेनवरून सुटलेली आहे आणि डायरेक्ट ही आता पनवेलला जाणार आहे.
एकदा का तुम्ही पनवेलला आला, या बिल्डिंग तुम्हाला दिसते, मुंबईमध्ये आल्यासारखं फील होतं बघा. इथूनच सर्व बिल्डिंग स्टार्ट होते. नेहमीप्रमाणे गाडी कोणतीही असो, या दीप सिटीच्या सिग्नलला थांबणार म्हणजे 5 मिनटं झाले या सिग्नलला गाडी थांबलेली आहे. दीप सिटी समोर जे दिसते हे दीप सिटी आणि सिग्नल आहे. तुम्ही जर या गाडीने प्रवास करण्याचा विचार करत असाल तर नक्की या. मस्तपैकी गाडी पूर्ण खाली असते, आराम एकदम, म्हणजे झोपून पण प्रवास करू शकता एवढ्या गाडी खाली असते. खेडवरून गाडी सुटते, पनवेलपर्यंत तरी येते, CSMTला जाते की एक्झॅक्ट माहीत नाही, पण पनवेलपर्यंत येते. पनवेलवरनं तुम्ही पुढे कुठेही जाऊ शकता. गाडी आहे गणपती स्पेशल गाडी आहे. अजून मला वाटते ही गाडी 5-6 दिवस गाडी असेल, त्यामुळे 5-6 दिवस जर कम्फर्टेबल प्रवास करायचा असेल तर या स्पेशली गणपती स्पेशल गाडी आहेत ना, त्यांनीच प्रवास करा. दिवा रत्नागिरी आता एवढी खचाखच भरलेली आहे ना, पाय ठेवायला जागा नाही. पण खूप प्रवाशांना माहीत नाही ही गाडी प्रवास कितपर्यंत करते, कशी जाते, काय जाते. तर ही गाडी पेनला तर थांबा घेतेच, पेन नंतर डायरेक्ट तुम्हाला ही पनवेलला घेऊन येते. तर या बघा, विचार करा, खेडवरून सुटणारी ही पनवेलपर्यंतची गाडी, Khed Panvel special Ganpati special गाडी, प्रवास करायचा असेल तर नक्की करा. मी आता पनवेलला पोहोचतो. तर मित्रांनो बघा, फायनली गाडी ही पनवेल स्टेशनला आता पोहोचत आहे. कम्फर्टेबल असा पनवेलपर्यंत प्रवास झालाय, फक्त 1 तास थोडा जास्त थांबावा लागला, एवढाच त्रास आहे. 1:45ची लोकल भेटलेली आहे CSMT, तर ही पकडून आता बेलापूरला चाललो. तर आजची व्हिडिओ आवडल्यास हां
भाई ये CST जाएगी ना? हाँ, CST.
नक्की लाईक करा आणि चॅनलवर नसेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.
DJ Satish.